दादा, मी बघितलं आज आम्ही वरून शर्यत बघत होतो सूरज आणि मी, आणि सुरुवातीपासूनच टॉप गिअरचा स्पीड होता आज मथुरला. बोलतात ना, जेव्हा मथुरचे फॅन्स हजेरी असतात आणि तुम्ही हजेरी लावताना तेव्हा कुठेच कमी पडत नाही मग मथुर.
आज आनंदाचा क्षण आहे, जो पेडगावकरांचा हिंदकेसरी मैदान आणि भव्य दिव्य असा सोहळा, जे आपल्या शर्यती क्षेत्राची पंढरी, त्या नगरीमध्ये मला आणि माझ्या मथुरला पळायला भेटला इथे, तर खूप आनंद वाटतो. आणि जो आज गटाच्या टायमाला जेव्हा खाली जाताना जे चाहत्यांचा जल्लोष, त्यांचा प्रेम, त्यांचा आशीर्वाद, याच्यामध्येच मी फायनल जिंकली, म्हणजे खूप आनंद वाटला. म्हणजे एक प्रकारे म्हणजे काय यश असतं, काय खुशी असते ती समजलं मला.
नक्कीच दादा, कारण का बघा आज म्हणजे खाली जाताना अखंड महाराष्ट्राचा लाडका आपला मथुर आणि बकासूर दोन्ही नंदी एकत्र जात होते आणि संपूर्ण जो अड्डा होता ना तो त्यांच्या सोबत चालत होता. एक म्हणजे सुवर्ण क्षण होता.
मी हर टायमाला प्रत्येक टायमाला उल्लेख करत असतो बकासूरचा, जे जुने नंदी आहेत प्रत्येक नंदीचा मी उल्लेख करत असतो. घोटचा सर्जा असेल, आमचा निंबाळकर सरांचा सर्जा असेल, त्यानंतर सोनारपाड्या सोनार, प्रत्येक नंदीचा मी उल्लेख करत असतो. यांनी चाहत्यांचे मन जिंकलेले आहेत, प्रत्येक माणसांचे मन जिंकलेले आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे काय होतंय, आज नंदी पलतात, नंदीसोबत मालकांनी कसं वागायला पाहिजे, मालकांनी कसं राहायला पाहिजे. ठीक आहे, नंदीला प्रेम भेटेल, पण त्याच्यासोबत मालकाला पण प्रेम भेटला पाहिजे, मालकांनी पण तसा वागायला पाहिजे. म्हणून आज आम्ही सगळ्यांच्या प्रेमापोटी अख्खा दिवस उभा राहून प्रत्येकासोबत फोटो काढत असतो, प्रत्येकाला हाय हॅलो हात मिळवणं. प्रत्येकजण लांबून लांबून आलेले, कोणी MP वरनं, कोणी उज्जैनवरनं, कोणी म्हणजे सगळे लांबून लांबून आलेले आहेत. एक जण तर चेन्नईवरून आलेला आहे.
दादा
बरोबर.
म्हणजे असे त्याचे प्रत्येकाचे चाहत्यांचे प्रेम आहे, मग त्या प्रेमापोटी आपल्याला हे सर्व.
दादा 1 ते 81 गट होता, पूर्ण मैदान खाली होता, पण जेव्हा मथुर आणि बकासूर निघाले तर तो मैदान एवढं भरून गेला ना. आणि जेव्हा गट सुटला आपला मथुरचा आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसरा गट सुटला, पण लोक रिस्क घेऊन परवा न करता की दुसऱ्या गाड्या येतील अंगावरती, ते मथुरच्या सोबत होते तिथे. काय बोलाल, म्हणजे एवढं रिस्क घेऊन असतात ते.
त्याच्या आधीच बोललो ना मी, चाहत्यांचं मन जिंकलेलं आहे, त्याच्यामुळे चाहते बघत नाही आम्हाला काय होईल ते. ते त्यांचं सर्वस्व म्हणजे नंदींवर प्रेम आहे आणि त्यांना असं वाटतं का काय करू आणि काय नको करू मैदानामध्ये आल्यानंतर.
बरोबर दादा. आता कारण का तुमच्या सभोवताली बघताय ना गर्दी, एकमेकाला अक्षरशः ढकलतात, पण मला एकदाशी राहुल दादांच्या सोबत फोटो काढू दे, म्हणजे एवढं सर्व प्रेम मथुरवरती आहे, तुमच्यावरती आहे, संपूर्ण महाराष्ट्र येऊन आज तुमच्या सोबत एवढे फोटो काढतो म्हणजे एक प्रेम पण मिळते संपूर्ण महाराष्ट्राकडनं.
मी स्वतः नशीबवान आहे, महादेवाने मला एक देवाचा अवतार आणि देव म्हणून एक नंदी त्यांनी गोड गिफ्ट केलेला आहे. त्याच्यामुळं त्या देवामुळं माझ्या मथुरमुळं मला या अखंड महाराष्ट्राचा प्रेम भेटतो आणि ह्याच्यामध्ये माझी फॅमिलीसुद्धा खुश असते.
दादा, प्रत्येक मैदानात आहे ना, मथुर जेव्हा असतो ना प्रत्येक मैदानात, तेव्हा तुम्हाला असं वाटतं की आज मी जे प्रेक्षक बघितले ना याच्या पुढे प्रेक्षक बघितलेच नाही, पण परत पुढचा मैदान आहे तर तुम्हाला असं वाटतं, अरे बापरे, याच्यापेक्षा आणखीन प्रेक्षक मी बघितलेच नाही.
याच्या व्यतिरिक्त म्हणजे दिवसेंदिवस वाढत जातोय.
आज पण तसं वाढत जाते, कमी होत नाही.
तेवढा आनंदाचा क्षण राहील माझ्यासाठी.
आणि दादा आज बघतोय सर्जा तुमच्या दावणीला आला, एक नवीन खरेदी, काय बघता खरेदी केली आणि कशी काय खरेदी, त्याच्याबद्दल माहिती सांगा थोडी.
घोटचा सर्जा प्रत्येक नंदीला बघून आपण प्रत्येक मालक एकच विचार करत असतो, मला मथुरसारखा नंदी घडवायचा आहे, मला बकासूरसारखा, मला सोन्यासारखा, मला मोठ्या लक्षासारखा, मला घोटचे सर्जासारखा, निंबाळकर सरांचा सुंदर सर्जासारखा, असे कितीक नंदी आहेत. हे जेवढे नावं घेऊ तेवढे कमी आहेत. जुने जाणते नंदी भरपूर आहेत. त्यांचे नावं घेतले तरी आता या पिढीला माहीत असेल नसेल मला नाही माहीत. खशा बावल्या देसाईला पळायचा पुसेगावचा, ती एक गाडी मला आवडायची.
बरोबर.
एक महाराज होते, त्यांचा एक वासरू होता, महाराजांचं नाव नाही माहिती, एक बलमा म्हणून होता. हे मी लहानपणी बघितलेले नंदी आहेत. तसंच विष्णू मामा असेल आमचा, विष्णू मामाने पण भरपूर असे नंदी आणले त्यांच्या दावणीला. हे जेवढे वापस आमचा मिलिंद शेटचे वडील ते या शर्यती क्षेत्रामध्ये म्हणजे त्यांनी पण असे भरपूर असे नंदी आणले त्यांच्या दावणीला. आणि त्यांचा स्वभाव जो त्यांच्या वडिलांचा तो या बैलगाडा क्षेत्रामध्ये म्हणजे एकदम प्रेमळ स्वभाव. आज ते नाही आहेत, स्वर्गीयवासी आहेत, पण एक मी जवळनं बघलेले हे सगळे माणसं आहेत.
दादा, आज बकासूर आणि घोडचा सर्जा सुद्धा आत्ताच आपल्या 84 88 गटात होता ना, गटपास झाला. आणि तुम्ही आधी पण बोलले की हॅट्रिक झाली तर तुम्हाला आपला नंदी सोडून आनंद होणार, हे असे तुम्ही वक्तव्य केले होते.
हे बघा काय असतं माहिती आहे का, एखाद्याने जर इतिहास घडवायचा असेल त्याला त्याच्यासाठी प्रार्थना केली तर त्याच्यामध्ये त्या नंदीचा आपल्याला आशीर्वाद लागेल.
100%.
मला कुठल्या मालकांशी लेणं देणं नाही ना घेणं पण नाही, मला त्या नंदींवर प्रेम आहे म्हणून मी बोलतो.
आज बघतोय संपूर्ण महाराष्ट्रातनं या मैदानाला म्हणजे शेतकऱ्याची पंढरीच म्हटलं जातं आणि या मैदानामध्ये एवढे लांबून लांबून पब्लिक आले आणि खरं तर जीवाची पर्वा न करता, पण सध्याची स्थिती बघता आपल्या भारतामध्ये बोला किंवा जगभरामध्ये बरेचसे असे गोष्टी वाईट पण होत आहेत. अशामध्ये आपल्याला स्वतःला स्वतःची काळजी पण घेणे इम्पॉर्टंट आहे. आता आपण बघतो ॲक्सिडेंट पण बरेच होत आहे. काय संदेश देतो आपल्या फॅनला किंवा या बैलगाडा प्रेमींना?
वाईट वाटतं जेव्हा काय आहे, शर्यतीपुरती या मैदानामध्ये वेगळाच म्हणजे हे असते, शरीरामध्ये ताकद असते, पॉवर असते, जोश असतो, मग तो आपण कुठेतरी साईडला ठेवतो. पण प्रत्येकाने संयमाने राहिला ना तर या सगळ्या गोष्टी घडणार नाही.
बरोबर.
प्रत्येकाने ज्या बैलगाडा क्षेत्रामध्ये आपल्याला कुठून तरी नंदी दिसणार आहे ते पळताना, तर त्या हिशोबात आपण पण तसं राहिलो पाहिजे, तसं वागलं पाहिजे.
बरोबर आहे, कारण
जिथे नाही उभा राहायला पाहिजे आपण तिथेच उभे राहणार, मग काय करणार? एकामेकाला प्रत्येक जण एकामेकाचा जीव वाचवायला जातो, ह्यो याला ढकलतो, तो त्याला ढकलतो. माझं पण एक सरकारला एक विनंती आहे का एक आम्हाला स्टेडियम बनवून द्या, जसं क्रिकेटचं स्टेडियम देताना तसं या बैलगाडा क्षेत्रामध्ये तुमच्या क्रिकेटला म्हणजे आताच्या डेटला जेवढा क्रेज असेल तेवढाच क्रेज आमच्या बैलगाडा क्षेत्राला आहे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आम्हाला स्टेडियम वगैरे दिले सरकारतर्फे.
आता तर वाढत चाललंय.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस जी साहेब, तसेच एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अजितदादा पवार आहेत, तसे आमचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, या सगळ्यांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यासाठी घडल्या पाहिजे. शेतकऱ्याचा एकच खेळ आहे जिव्हाळ्याचा, या खेळासाठी काहीतरी सुखसुविधा दिल्या पाहिजे, पण कोणतीही सुखसुविधा नाही आहे शेतकऱ्याच्या कुठल्याच खेळाला, एक पण सुखसुविधा नाही आपल्या.
हम्म.
म्हणून हात जोडून विनंती.
दादा, तुम्ही बोलता मथुर गटपास झाला तर सेमी नक्कीच पास करतो, सहज पास करतो तुम्ही बोलता.
सहज बोलून नाही जमत भाऊ, त्याच्या मागे पण आज तो आजारी आहे, 2 दिवसापासून तो म्हणजे जुलाबात आहे. आता सुद्धा मी बघितलं, मला अक्षरशः माहीत नव्हतं, जेव्हा आला तेव्हा बघितला मी. तर एक कुठेतरी आपली पण मान खाली नाही झाली पाहिजे, त्यासाठी तो बिचारा माझ्यासाठी या बैलगाडा चाहत्यांसाठी त्याच्या फॅन फॅमिलीसाठी पळत असतो. आज अक्षरशः म्हणजे बघायला गेलो तर इच्छा पण दिसत नव्हती पळवायला पाहिजे म्हणून, पण एवढे चाहते आहेत त्यांच्या प्रेमापोटी पळवायलाच लागेल.
दादा, मी बघतोय सर्जाचे मालक नेहमी तुमच्या सोबत असतात आणि खंबीर साथ असते. जेव्हा जेव्हा मथुर मैदानात येतो नक्कीच दादा असतात. काय बोलताय दादांबद्दल?
आता सरांनंतर सर्जा त्यांच्याकडेच आहे. सरांना जसा भावासारखा समजायचो तसा त्याला मी माझ्या भावासारखा समजायचो. तर परवाच्या दिवशी सरांची पहिली पुण्यतिथी होती, तर पुण्यतिथीला जाऊन मग त्याच्यानंतर मग शंभूच्या घरी पण गेलो, आईला बाबांना भेटलो, ताईसा होत्या, ते पण एक माझं कुटुंब आहे.
हम्म. हम्म.
मग इकडे आल्यानंतर ते सगळ्यांना भेटल्यानंतर थोडा आनंद होतो.
बरोबर.
आणि सरांची पुण्यतिथी होती पहिलीच, आणि याच्यानंतर कार्य होतील नाही होतील, तर एक माझा मित्र आहे म्हणून त्या मित्रासाठी मी इथपर्यंत आलो.
नक्कीच दादा, प्रेम आहे. आणि आज म्हणजे दादा 2 दिवसापूर्वी मथुरचा वाढदिवस होता, तुम्ही कशा प्रकारे म्हणजे जरा सांगा ना थोडक्यात.
साजरा केला नाही मी मथुरचा वाढदिवस. आता पण चाहत्यांनी केक वगैरे आणले होते, त्यांना सांगितलं सरांची पहिलीच पुण्यतिथी होती आणि एक दिवस मागे पुढे तर चांगलं नाही वाटलं, त्याच्यामुळे आपण नाही केला. तर भैयांच्या घरी होता, त्यांच्या घरातल्यांची इच्छा होती करायची, त्यांनी केला. आपल्या आपण करू याच्या पुढे आयुष्यभर आपल्याकडेच राहणार आहे मथुर, आपल्याच घरी राहणार आहे. म्हातारा झाल्यावर करू, जेव्हा फोन करत नाही पलताना सगळेच बर्थडे बनवतात, काय काय करतात काय काय करतात, पण जेव्हा त्याची वय नसेल, जेव्हा त्याच्या वयात असेल तो, त्याचं पळणं म्हणजे बंद होईल, त्या टायमाला तो मोठा साजरा करू.
दादा, दादा, प्रत्येक प्रेक्षकां
हा शब्द आहे माझा, हा शब्द लक्षात ठेवा, तो दिवस पण लक्षात ठेवा ना, तेव्हा येऊन मुलाखत घ्यायची.
हा,
म्हणजे तुमचे युट्यूब चालू असतील नसतील तरी पण येऊन घ्यायची.
100%. नक्की दादा, तुमच्या ठिकाणी
हे बघा मथुर आणि बकासूर हा प्रेम कमवलाय दोघांनी.
100%.
दादा, दादा.
चलो, जय श्रीराम.
जय.